नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अक्षय रणदिवे स्वागत करतोय आपला आपल्या यूट्यूब वाहिनी अक्षय रणदिवे वित्त सल्लागारितावर. LICची जीवन उमंग आणि जीवन उत्सव ही दोनही योजना एक उत्तम पेन्शन योजना आहेत आणि जर दोन्ही योजना एकाच वेळीच आपल्या समोर आल्यात तर नेमकं या योजनेतून कोणत्या योजनेत गुंतवणूक करावी असा प्रश्न आपणास पडतो. आजच्या भागात आपण हेच जाणून घेणार आहोत की जीवन उत्सव आणि जीवन उमंग या दोनही योजना यातून कोणत्या काय फायदे आहे, काय मर्यादा आहे आणि कोणत्या योजनेमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. आजचे मुद्दे समजल्यानंतर कोणती योजना तुमच्यासाठी आहे हे समजण्यात आपल्याला नक्कीच मदत होईल. तर लक्ष देऊन पूर्ण भाग बघा, समजून घेऊया टप्प्याटप्प्याने या दोघांमधला अंतर. पहिली गोष्ट म्हणजे पॉलिसीची कालावधी. जीवन उत्सव या योजनेत अत्यंत अल्प कालावधीची गुंतवणूक या योजनेमध्ये दिलेली आहे. त्यात किमान जी कालावधी आहे ती 5 वर्षाची आणि अधिकतम कालावधी ही 16 वर्षाची यामध्ये दिली आहे. या विकल्पांमध्ये आपण प्रीमियम भरल्यानंतर एक स्थगिती कालावधी दिलेली आहे आणि स्थगिती कालावधीनंतर आपल्याला पेन्शन मिळणं खात्रीशीर दरवर्षी सुरू होतो. आता दुसऱ्या बाजूले जीवन उमंग ही एक दीर्घ कालावधीची योजना आहे. अर्थातच त्यात प्रीमियम कालावधी ही किमान 15 वर्षाची आहे आणि नंतर ती 20 वर्ष, 25 वर्ष व 30 वर्ष विकल्पामध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आली आहे. ज्यामुळे आपल्याला जर मोठ्या विमा रकमेची पॉलिसी खरेदी करायची असेल, मोठ्या रकमेचं पेन्शन मिळवणे हा आपला उद्देश असेल तर जीवन उमंग या योजनेची गुंतवणूक आपल्याला सहज आणि सोपी पडते. दुसरा मुद्दा म्हणजे खात्रीशीर मिळणारा पेन्शन. तर जीवन उत्सव या योजनेमध्ये आपल्याला खात्रीशीर वार्षिक पेन्शन हा विमा रकमेच्या 10% वार्षिक दिला जातो. उदाहरणार्थ जर विमा रक्कम ही 30 लाख असेल तर पेन्शन हा खात्रीशीर वार्षिक 3 लाख रुपये दिला जातो.
त्याच पद्धतीने जर जीवन उमंग या योजनेत आपण बघितलं तर जीवन उमंग या योजनेमध्ये आपल्याला वार्षिक पेन्शन हा विमा रकमेवर 8% वार्षिक खात्रीशीर आजीवन दिला जातो. उदाहरणार्थ, जर विमा रक्कम ही 30 लाख असेल तर पेन्शन हा खात्रीशीर वार्षिक 2,40,000 8% प्रमाणे आपल्याला वार्षिक पद्धतीने आजीवन खात्रीशीर दिला जातो. तिसरा मुद्दा म्हणजे लवचिक पेन्शन मिळण्याचा विकल्प. आता जीवन उत्सव या योजनेमध्ये हा एक खूप सुंदर पर्याय LICने दिला आहे की कधी कधी असं होतं की आपल्याला पेन्शनमध्ये मिळणाऱ्या पूर्ण रकमेची आवश्यकता नसते आणि अशात जर आपल्याला ती रक्कम LICकडेच राहू द्यायची असेल, त्यावर व्याज मिळवायचा असेल तर या पर्यायात ती उपलब्ध आहे. उदाहरणार्थ, जर वार्षिक पेन्शन 3 लाख असेल तर आपण त्यातील 75% पर्यंतची रक्कम वार्षिक पद्धतीत घेऊ शकता आणि उर्वरित 25% रक्कमवर LICकडे राहू देऊन त्यावर 5.5% चक्रव्याज LIC आपल्याला खात्रीशीर आजीवन देत राहणार. तर दुसऱ्या बाजूने जीवन उमंग या योजनेमध्ये मात्र लवचिक पेन्शन मिळण्याचा विकल्प उपलब्ध नाही आहे. पण जीवन उमंग या योजनेमध्ये आपली जे मुद्दल रक्कम LICकडे जमा आहे त्या याच्यावर आपल्याला 8% पेन्शन दिल्यानंतरही पाठीमागे आजीवन एक व्याज त्या मुद्दल रकमेवर जुळत राहतो. चौथी गोष्ट म्हणजे स्थगिती कालावधी. आता स्थगिती कालावधी ही आपण आधी समजली आहे, बस त्याच पद्धतीने ती आहे की जीवन उत्सव या योजनेमध्ये अल्प कालावधी असल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त परतावा मिळावा, जास्तीत जास्त पेन्शन विमाधारकाला मिळावा यासाठी यामध्ये स्थगिती कालावधी पर्याय आहे. तर याच्यात जर 5 वर्ष कालावधी आपली पॉलिसीची असेल तर 6 वर्ष स्थगितीनंतर 11 वर्षापासून आपल्याला पेन्शन मिळणं सुरू होतं. आता हा पर्याय जीवन उमंग या योजनेत मात्र स्थगिती कालावधीचा नाही आहे. उदाहरणार्थ, जर जीवन उमंग या योजनेत 15 वर्षाची कालावधी असेल तर 15 वर्ष प्रीमियम भरल्यानंतर 16 वर्षीपासून आपल्याला नियमित पेन्शन, दरवर्षी नियमित पेन्शन मिळणं सुरू होतं.
पाचवा मुद्दा, आपण दोघांमधलं फरक न समजता समानता समजून घेऊया. आणि समानता सुद्धा महत्वाची आहे, ज्यामुळे आपल्याला जीवन उत्सव आणि जीवन उमंग या योजनेतली हलकीशी परंतु समान आणि महत्वाची गोष्ट काय आहे ते समजायला. सगळ्यात पहिली म्हणजे आजीवन खात्रीशीर पेन्शन. म्हणजे या दोन्ही योजनांमध्ये आपल्याला आजीवन खात्रीशीर पेन्शन मिळतो. दुसरं म्हणजे आजीवन विमा संरक्षण. या दोन्ही योजनांमध्ये आपल्याला आजीवन संपूर्ण आपल्या आयुष्यात आपल्याला विमा संरक्षण दिला जातो. दुसरं म्हणजे आजीवन कर्ज सुविधेचा लाभ, आजीवन आपल्याला कर्ज घेण्याचा विकल्प त्यामध्ये दिला आहे. चौथा म्हणजे 100% सुरक्षित गुंतवणूक. म्हणजे आपली ही जी गुंतवणूक आहे ती कोणत्याही शेअर बाजाराशी, कोणत्याही जोखमीच्या गुंतवणुकीशी निगडीत नाही. आणि पाचवा म्हणजे आपल्याला उत्तम मिळणारा समर्पण मूल्य. म्हणजे पेन्शन कालावधीत आपल्याला जर समर्पण करायचे असेल तर उत्तम समर्पण मूल्य दिले जातं. आता दोनही योजना उत्तम पेन्शन योजना आहेत आणि आता आपल्याला समजलंच असेल की आपल्यासाठी गुंतवणूक जर करायची असेल तर अल्प कालावधीत जीवन उत्सव आणि दीर्घ कालावधीत जीवन उमंग अत्यंत चांगल्या योजना आहेत. तर उशीर करू नका, आजच जीवन उत्सव आणि जीवन उमंग पॉलिसी खरेदी करण्यासाठी आम्हाला 9595191914 या क्रमांकावर संपर्क करा आणि आपली ऑनलाईन पॉलिसी खरेदी करा. आजच आपल्याला मिळणारा खात्रीशीर पेन्शन सुनिश्चित करा आणि आपल्या वृद्ध काळामध्ये आजीवन स्वाभिमानाने जगण्यासाठी एक खात्रीशीर पेन्शन, एक खात्रीशीर उत्पन्नाचं नियोजन करा. आजच्या भागात इथेच थांबूया, भेटूया पुढील भागात. तोपर्यंत राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.